Hello friend, welcome to my blog. कसे आहात? आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. लास्ट इयर जेव्हा मी India ट्रिपला गेली होती ना, तर मी पंढरपूरला जाऊन विठूमाऊलीचं दर्शन घेऊन आली आणि तुम्हाला सांगते इतकं सुंदर दर्शन झालं. म्हणजे माझ्या मुलांनी पण दर्शन घेतलं, त्याला पण खूप छान वाटलं. एकादशी म्हणजे आपला पूर्ण दिवसभराचा उपवास आणि उपवासाचे पदार्थ खायला कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. मला तर खूप आवडतात आणि आमच्याकडे पण सगळ्यांना खूप आवडतात. चला मग असाच एक आपण छानसा उपवासाचा पदार्थ बनवूया जो सगळ्यांनाच आवडतो. तो पदार्थ आहे साबुदाण्याचे वडे. सो आता आपण बघूया साबुदाणे वडे बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागतं. सो सगळ्यात पहिले मी घेतला आहे हा साबुदाणा आहे. एक ते दीड कप साबुदाणा भिजवून घेतला आहे मी. त्यानंतर चार बटाटे घेतले. हे इकडे ना भरपूर प्रकारचे बटाटे मिळतात. सो हा जो प्रकार आहे मी मी नेहमी यूज करते ते आहे व्हाईट पोटॅटो. गोल पोटॅटो थोडेसे सॉफ्ट असतात, सो मी व्हाईट पोटॅटो घेतला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दाण्याचं कूट, तिखट घेतलं आहे लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. सो आता आपण एक मिक्सिंग बॉल घ्यायचा आहे किंवा भांड्यामध्ये आपण आता आपला साबुदाणा घेऊया. ओके, त्यानंतर आता आपले हे बटाटे घालूया. तर मी मी किसून घालते, आपण किसून घालूया हे. ओके, सो बघा असे मी किसून आपले बटाटे आपण ह्याच्यात घालून घेऊया सगळे, किंवा तुम्ही हाताने पण मॅश करू शकता. सो आता आपले बटाटे घालून झाले, आपण याच्यात घालूया दाण्याचं कूट. सो आता मी वन टेबलस्पून माझं आहे, सो त्या अंदाजाने तुम्ही तिखट ॲड करून घ्या. आणि आता चवीपुरता आपण घालू मीठ, एक तीन चमचे घालू. आता आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं एकसाथ. आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊया. सो आता आपण याचे असे वडे बनवून घेऊया. सो असं घ्या, जितकं तुम्हाला पाहिजे तितकं मिक्सचर घ्या. ओके, त्याला छान असं मध्ये एक छिद्र पाडा आणि हे या प्लेटमध्ये आपण असे वडे बनवून घेऊया. बघा तुम्ही असे वडे बनवून घ्या. अजून एक बनवूया आपण वडा.
सो तेल छान तापू द्या. तेल तापल्यावर आपण याच्यात एक एक करून वडे सोडूया. वडे तळताना जरा सांभाळून, कारण की वडे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूहळूच तळा. सो वडे आता छान गोल्डन ब्राऊन कलर होईसर आपण तळून घेऊया. आणि कधी कधी काय होतं की वडे आतून कच्चे राहतात, सो खूप हाय फ्लेमवर न तळता मीडियम फ्लेमवरच तळून घ्या, म्हणजे ते आतून पण छान शिजतात. सो फ्रेंड, रेडी आहे आपले यमी साबुदाणे वडे. आणि Sabudana vada टेस्ट करायला बघा कोण आहे, आमचं लिटिल मास्टर. करणार taste?
Yes.
I give you, okay. So मला सांग कसे झाले हाऊस the vada?
Yummy.
कसे झाले वडे?
Yummy.
So friend, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.